अण्णा, तुम्हाला किती फरक पडला पॅरालिसचा आता?
बाहेर नाही.
बाराने पडला का पहिल्यापेक्षा?
हा, मग हे फक्त हे पाय बसलं पाहिजे, झालं मग कामच झालं.
आता पंधरा दिवसात ते पाय उचलतो पूर्णपणे.
हो लागलं.
Bye bye.
हम्म. आता त्याच्या मुलाला बोलू आपण.
ए आ मारलं माझ्या आ
इकडं
अंकुश भाऊ, तुम्हाला काय वाटतं पहिल्यापेक्षा आता?
पहिल्यापेक्षा बराच फरक पडला त्यांना.
आता पहिला हात व हे होत होता त्यांचा,
नाही नाही.
बरं.
आता बोट मोकळे वाटते,
हम्म.
हा, मग काय
पाय मोकळा वाटतोय.
हा, पाय थोडं थोडं व्यवस्थित.
पाय बी उचलू राहिला ना आता.
हम्म, हम्म. आणखी पंधरा दिवसात ते त्यांच्या पुरतं चालायला लागतात.
खालीच
त्याच्या तुम्ही काही माहिती सांगा अंकुश भाऊ आता त्याच्याबद्दल.
नाही, हे आपण तर मालिश बी करतो, गोळ्या औषध चालू आहे, पण हे आयुर्वेदिक असल्यासारखंच आहे आपलं घरगुती. याने बराच व्यायाम होतो, फरक पडतो. आपण तर करतो गोळ्या औषध, याने जर प्रॅक्टिस केली त्यामुळे बराच फरक पडला. एक महिन्याच्या आत, एका महिन्याच्या आत क्लिअर होतोय म्हणे सांगतो, तरी बराच फरक पडला. आता पंधरा वीस दिवस झाले, वीस दिवसात बराच त्यांना त्यांच्या हिशोबाने बराच फरक पडला.
त्यांच्या वयाच्या हिशोबानं थोडासा टाइम लागत आहे, नाही तर एका महिन्याच्या आत पूर्णपणे पॅरालिस वाला पेशंट चालायला लागतो.
हम्म. हम्म. गोळ्या औषध तर ठेवावंच लागते, आ, तेल बी ठेवावं लागतं, पण ही याची जी प्रॅक्टिस यांची ही महत्त्वाची.
गोळ
आपण जेवढं करतो तेवढं नाही होऊ शकत. हे स्वतःहून येते दोन टाईम, दोन टाईम येऊन ते मालिश करतात, मालिश करतात, काही प्रॅक्टिस, फिरणं, घेऊन फिरायचं, थोडा व्यायाम करणं. आपण जेवढा पाहिजे तेवढा करू शकत नाही, त्यांच्या हिशोबाने करतात. एका महिन्याच्या आत भरपूर फरक पडला त्यांना.
बाबाला
महिना बी नाही झाला आणखी.
हे थोडक्यात जर सांगायचं म्हणलं तर टेक्निकल मालिश आहे आणि त्या मालिश पद्धतीनं पेशंट व्यायाम होतो आणि व्यायामानं पेशंटला बराच
हां, क्लिअर आहे.
पडशी तिकडं.
फरक पडतो.
आपण करतो पण आपल्या हिशोबाने एवढा नाही होऊ शकत, ते त्यांच्या हिशोबाने करतात.
बाबा काका
ते फिरणं, घेऊन फिरणं, हे बराच फरक पडला आता.
पहिले उठत बी नव्हते.
पहिले उठत नव्हते, काही नव्हते.
पडशी माग.
पहिले उठून बसत नव्हते.
मानवर करा, तिकडं पाहते, उभा राहा तशी, उभा राहा,
नाही, आता उठून बसतो.
उभा राहून दाखवा थोडा.
दाखवा, उभा राहा, स्वतःहून दाखवा.
हा,
हां
तुम्ही नाही का?
थोडं दाखवा.
हां, राहा उभा. पहिले ना असे उभा राहत नव्हते. राहा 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 उभा, स्वतःहून उभा राहा तशी, राहा उभा. हां, राहा सरळ उभा, बस.
पहिलं असं उभं राहता येत होतं एवढ्या सोप्या पद्धतीनं.
नाही.
नाही नाही.
हे बघा, हाताचं काहीच वजन आहे माझ्या. ओके, यासोबत ऍसिडिटी आणि वाताचंही पूर्णपणे निदान केलं जातं मालिश पद्धतीनं. खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.